प्रभाग दोन मधील नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार, सामाजिक कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग. संत वामन भाऊ कॉलनी आणि जय हिंद सैनिक सेवा फाउंडेशन यांच्या वतीने प्रभाग क्रमांक दोन मधील नवनिर्वाचित नगरसेवक संध्या पवार, महेश तवले, निखिल वारे आणि रोशनी भोसले त्रिंबके यांचा सत्कार उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. सत्कार समारंभात प्रभागातील सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात शिवाजी पालवे, गणेश शिरसाट, भीमराव दराडे, माणिक जाधव, संजय मोकाटे, संदीप जावळे, शिवाजी गर्जे, सखाराम बांदल, दीपक शिरसाट, गजानन घुले, कैलास जाधव, हरिश्चंद्र आव्हाड, दत्तात्रय लोंढे, आदिनाथ जायभाय, राजेंद्र पालवे, भानुदास पालवे, प्रवीण पालवे, गोरक्ष पालवे, सांगळे बडे, विजय आव्हाड, विठ्ठल गर्जे, अनिल गर्जे, भाऊसाहेब डमाळे, धर्मनाथ पालवे, सचिन सानप, अशोक गर्जे यासारखे मान्यवर उपस्थित होते. सत्कारादरम्यान नगरसेवकांचे कामगिरीबाबत कौतुक करण्यात आले आणि त्यांनी पुढील सेवाभावी कार्यासाठी शुभेच्छा स्वीकारल्या.
नुकत्याच अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक दोन मधून खऱ्या अर्थानं ज्यांनी विजय मिळवला असे आपल्या सर्वांचे लाडके नगरसेवक आदरणीय बाळासाहेबजी पवार अर्थात आदरणीय संध्याताई पवार नगरसेविका झालेल्या आहेत. सर्वप्रथम त्यांचं एकदा सर्वांनी टाळ्या वाजायच्यात. त्या येऊ शकल्या नाही, परंतु बाळासाहेब आपल्यामध्ये आहेत. त्याचप्रमाणे दुसरा विजय ज्यांनी मिळवला असे आपल्या सर्वांचे स्नेही आदरणीय निखिलजी वारे साहेब यांनी या प्रभाग क्रमांक दोन मध्ये विजय मिळवलेला आहे. त्यांच्यासाठी देखील आपण सर्वांनी एकदा टाळ्या वाजायच्या आहेत. त्याचप्रमाणे आमचे मित्र आदरणीय महेशजी तवले साहेब यांनी प्रभाग क्रमांक दोन मध्ये दणदणीत विजय मिळवलेला आहे. त्यांच्या देखील साठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजायच्या आहेत. त्याचप्रमाणे आदरणीय रोशनीताई त्रिंबके भोसले यांनी अतिशय कमी वयामध्ये एक विजयाचं मोठं पर्व त्या ठिकाणी मिळवलेलं आहे. त्यांचं देखील प्रभाग क्रमांक दोनच्या वतीने या ठिकाणी आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. त्याचप्रमाणे आमचे मित्र आकाजी त्रिंबके आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी हा विजय मिळवला असे आमचे मित्र सुनीलजी त्रिंबके साहेब आज या ठिकाणी येऊन गेले ते. तर अशा सर्व आदरणीय सन्माननीय चारही नगरसेवक मान्यवरांचं मी सर्वप्रथम संत वामन भाऊ महाराज कॉलनीतर्फे उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो की त्यांनी या ठिकाणी यश प्राप्त केलेलं आहे. आणि हे यश प्राप्त करत असताना अनेक गोष्टी कराव्या लागत असतात आणि गेल्या अनेक वर्षापासनं त्या चारही बांधवांनी भगिनींनी या प्रभाग क्रमांक दोनची खूप प्रामाणिकपणे त्या ठिकाणी सेवा केलेली आहे. प्रत्येक प्रश्नावर त्या ठिकाणी त्यांनी लक्ष वेधून जनसामान्यांचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवलेले आहेत. आणि ज्यावेळेस माणूस कष्ट करतो, ज्यावेळेस प्रभागावर प्रेम करतो, जनसामान्याची सेवा करतो आणि जनसामान्याची मदत करतो, खऱ्या अर्थानं त्यावेळेस त्यांना विजयी प्राप्त करण्यासाठी अतिशय सुलभरित्या त्या ठिकाणी सर्व मतदार बंधू भगिनी त्यांच्या पाठीशी उभे राहतात. आणि तशाच
नगर महानगरपालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक बाळासाहेब पवार, दुसरे आमचे सहकारी मित्र नगरसेवक महेशजी टवले, आमचे युवा सहकारी आकाजी त्रिंबके, नगरसेविका सौ रोशनीताई त्रिंबके या ठिकाणी उपस्थित, जय हिंद सैनिक सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय शिवाजीराव पालवे साहेब, अनिलजी गर्जे साहेब या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवर, सर्व महिला भगिनी, आपण आज जो सत्काराचा कार्यक्रम ठेवला आहे तर जसा निकाल लागला किंवा निकाल लागायच्या आधीपासूनच आपल्या सर्वांचं म्हणणं होतं की आपला जे प्रभाग आहे त्याच्यातील सर्व उमेदवार महायुतीचे हे प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत. आणि त्याच अनुषंगाने आपण गर्जे साहेब आपण दोन तीन बैठका देखील घेतल्या होत्या. त्या बैठकांच्या वेळेस आपण एक सोलर हायमासची मागणी केली होती, दोन कॅमेऱ्याची मागणी केली होती. त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की विश्वास ठेवा, निश्चितपणे जे काही आपल्या मागण्या असतील ते शंभर टक्के आपण पूर्ण करायचं काम करू. आणि आज आम्ही सांगतो की हे दोन्ही गोष्टी आम्ही चौघही नगरसेवक मिळून करून देऊ. आता या ठिकाणी जिथं कार्यक्रम होतोय तिथं रस्ता दराडे सर हा अनेक दिवसांपासून रखडलेला होता. काही तांत्रिक अडचणींमुळं निधी उपलब्ध न झाल्यामुळे हा रस्ता रखडला होता. परंतु आम्ही आपल्याला एक शब्द दिलेला होता की तुम्ही ज्या दिवशी म्हणताल त्या दिवशी आपण रस्त्याचं काम सुरू करू. आणि त्याच अनुषंगाने आम्ही चौघही नगरसेवकांनी, त्याच्यात विनीत पाऊलबुद्धे पण आता नगरसेवक नाहीत, परंतु त्यांनी देखील प्रयत्न करून आमदार संग्रामभाई जगताप यांच्या माध्यमातून या रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. टेंडर सबमिशन झाले, वर्क ऑर्डर देखील एक दोन दिवसात होईल. तर येणाऱ्या एक महिन्याभराच्या कालावधीमध्ये हा रस्ता देखील कॉन्क्रीटचा संपूर्ण होणार आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.